नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरूदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक 2023ची सिटी मॅक्स घेऊन आलेले, 1.5 आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. तर सर्वात गाडी वगैरे तुम्हाला हे पहा, आतून वगैरे पण एकदम सुंदर मित्रांनो. गाडीच्या कंपनीच्या कुशनचे अजून कागद सुद्धा नाही निघालेले. किलोमीटर पण खूप कमी चाललेली मित्रांनो. हे मित्रांनो, स्टेपनीचा टायर नवा, अजून कोरा करकरीत आहे. एक 100 मीटर सुद्धा नाही चाललेलं मित्रांनो. गाडी पण एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. तर मित्रांनो, हे 2023ची सिटी मॅक्स 1.5, गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर मित्रांनो. तर मित्रांनो, ऑफर सांगतो एक 7,80,000 रुपये, एक साधारण 7,30,000च्या जवळपास होईल मित्रांनो. जेव्हा साधारण 6-6.5 लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुद्धा अवेलेबल आहे, एकदम कमी व्याजदरामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस आहे मित्रांनो. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 187032424. या आणि मित्रांनो, लवकरात लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. मित्रांनो, स्टॉकची वगैरे पण चिंता नाही. हे पहा, पिकअपचा भरपूर असा प्रमाणात स्टॉक आहे आपल्याकडे. ऑफर सुद्धा अशा असतात की पुण्यामध्ये ना कोणी दिली, ना कोण देणार, ना कोण देऊ शकणार अशी ऑफर आहे मित्रांनो. तर अजून नसन कोणी पाहिला व्हिडिओ तर नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा. ऑफर सुद्धा चालू आहे आपल्याकडे. फक्त 5,555 भरून मित्रांनो आपण गाड्या देतोय. तर नक्की या मित्रांनो. आणि विषय म्हणजे आपल्या चॅनल फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.